ही कथा आहे 61 वर्षीय चित्रा पाटील यांची. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरमध्ये आपला मुलगा संग्रामसोबत राहायच्या चित्रा पाटील. साठी ओलांडलेली, पण चेहऱ्यावर कायम प्रसन्न हास्य असायचं. सोन्या नाण्यात नटलेली ही स्त्री होती. पती गेल्यानंतर त्यांनी आपलं आयुष्य एकटं सांभाळलं होतं. गावात आदराने पाहिलं जायचं त्यांच्याकडे. सगळ्यांच्या अडीअडचणीत धावून जाणाऱ्या या बाईने शेजारी राहणाऱ्याच ओम नावाच्या मुलाला तर आपला मुलगाच मानलं होतं. त्याला कामधंदा शोधायला मदत केली, त्याला पैसे दिले. लग्न करायचं होतं त्याला. बायकोला अंगठी करायची म्हटलं तरी या आईनं मानलेल्या त्या मुलाला आपण करू अंगठी असे सांगितले. अंगावरचं सोनं मोडून त्याच्या नव्या जीवनाला हात लावला त्यांनी. पण चित्राताईंना काय माहिती की ज्याच्यावर मायेचा हात फिरवला तोच एक दिवस त्यांच्या जीवावर उठेल. 18 जुलै 2025चा तो दिवस. सकाळी 8:30ची वेळ होती. चित्राताई नेहमीप्रमाणे देवपूजा करून मोकळ्या हवेत बाहेर थोडंसं फिरायला गेल्या, पण त्या घरी परत आल्याच नाहीत. संध्याकाळी त्यांचा मुलगा संग्राम पाटील, जो पुण्यात नोकरीस होता, तो त्यांना फोन करत होता, पण त्याची आई फोन उचलत नव्हती. आईचा कुठलाही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे संग्रामने त्याच्या शेजाऱ्यांना फोन करून विचारलं की आई कुठे आहे? तेव्हा शेजाऱ्यांनी बघितलं चित्राताई घरात नव्हत्या आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्या सकाळी तर गेल्या, पण नंतर घरी येताना परत दिसल्याच नाही. आणि तेव्हाच शेजाऱ्यांची व मुलगा संग्रामची शंका वाढली. मुलगा संग्राम पुण्यावरून घाईघाईतच 19 जुलै रोजी तुळजापूरला आला. आईचा इकडे तिकडे तपास घेतला, पण आईचा शोध लागला नव्हता. म्हणून त्यानं घाईतच तुळजापूर पोलीस ठाण्यात आई बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. चित्राताईंचा शोध सुरू झाला आणि तेव्हाच घराच्या CCTV फुटेजमधून समजलं की चित्राताई एका मुलासोबत म्हणजेच एका तरुणासोबत मोटरसायकलवर निघाल्या होत्या. पण तो मुलगा कोण होता ते स्पष्ट दिसत नव्हतं. त्याचा चेहरा जरी अस्पष्ट दिसत होता तरीही शेजाऱ्यांना व चित्राताईंचा मुलगा संग्रामला तो ओम असल्याचं वाटत होतं. आपला संशय त्यांनी पोलिसांना सांगितला आणि खरंच तो ओम नितीन निकमच निघाला. ते ऐकून तर सगळ्यांना धक्काच बसला, कारण तो तर चित्राताईंचा सगळ्यात लाडका मुलगा होता. जरी शेजारी राहायला होता तरीही चित्राताईंनी त्याला लहानाचं मोठं होताना बघितलं होतं, त्याला सांभाळलं होतं. आता मात्र पोलिसांनी ओमला ताब्यात घेतलं.
सुरुवातीला त्यानं काहीच कबूल केलं नाही. वेगवेगळी उत्तरं देत राहिला. मी तर काकूंना पाहिलंच नाही, मी तर गावाबाहेरच होतो, मी फक्त त्यांना बाहेर सोडलं, असे म्हणून त्यानं वेळ मारली. पोलिसांनी त्याला घरी सोडून दिलं, पण लक्ष मात्र त्याच्यावरच ठेवलं. पण पोलिसांनी कॉल डिटेल्स, लोकेशन ट्रॅकिंग आणि फुटेज मिळवलं. यातून सिद्ध होणार होतं की यामागे ओमचाच हात आहे. आता मात्र ओमला समजून चुकलं की आपण पकडले जाणार, म्हणून शेवटी 20 जुलै रोजी ओम स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला आणि त्याने कबूल केलं की हो, मी चित्रा काकूंना संपवलं. पोलिसांचं मन सुन्न झालं. ओमने सांगितलं, त्या दिवशी मी त्यांना म्हटलं की मला एका मुलीशी लग्न करायचंय, पण माझ्याकडे अंगठी खरेदी करायला पैसे नाहीत. त्यांनी सहजपणे मला होकार दिला आणि म्हणाल्या, चल मी देते घेऊन. त्यांनी अंगावरील दागिन्यांमधून काहीतरी देऊ इच्छिलं. त्यांच्या अंगावरील दागिने पाहून माझी नियत मात्र फिरली. मी त्यांना माझ्या बाईकवर बसवलं, लातूर सोलापूर बायपास रोडवर नेलं. तिथे एका झाडीत गेलो. त्या अगदी विश्वासाने माझ्यासोबत आल्या होत्या, पण मी त्यांच्या मागून जाऊन गळा दाबून त्यांची हत्या केली. त्यांच्या अंगावरील सोनं काढून घेतलं आणि तिथेच मृतदेह टाकून आलो. हे सांगताना ओमच्या चेहऱ्यावर ना पश्चाताप होता ना दुःख, केवळ एक थंड अपराधीपणाची भावना होती. 21 जुलै रोजी पोलिसांनी ओमच्या सांगण्यावरून मृतदेहाचा शोध घेतला. नळदुर्ग रोड ब्रिजच्या आजूबाजूच्या झाडीत वाळलेल्या गवताच्या आड चित्राताईंचा मृतदेह आढळून आला. चेहरा ओळखता येत नव्हता, पण त्यांच्या अंगावरचं एक जुनी शाल, चप्पल आणि शेजारी पडलेली पिशवी यांवरून त्यांची ओळख पटली. पण ज्या दागिन्यांनी ओमच्या डोळ्यात लोभ जागवला होता ते मात्र तिथून गायब होते. सुमारे 15 ते 16 तोळे सोनं होतं त्यांच्या अंगावर. गळ्यातील साखळी, बांगड्या, कानातली झुमके, काहीच नव्हतं अंगावर. पोलिसांनी लगेचच ओमच्या घरी झडती घेतली, पण दागिने तिथे मिळाले नाहीत. तो म्हणाला, मी एका व्यक्तीकडे ते दागिने ठेवलेत, पण त्याने नंतर नकार दिला की माझ्याकडे दागिने दिलेच नाहीत. पोलीस आता त्याचा कसून तपास करत आहेत. सोने कुठे गेले? त्याने कुणा तस्कराला ते विकले का, की आणखी कुणीतरी या गुन्ह्यात सामील होतं, याचा शोध अजून सुरू आहे. ओम विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम 302 म्हणजेच हत्या, 201 म्हणजेच पुरावे लपवणं आणि 392 म्हणजेच दरोड्याचा गुन्हा अंतर्गत गुन्हा नोंदवला गेला आहे. 25 जुलैपर्यंत पोलीस कोठडी त्याला मिळाली होती आणि पुढील तपास अजून सुरू आहे. चित्रा पाटील एक आई, ज्यांनी आपल्या मुलासारखं दुसऱ्याच्याही मुलावर जीवपाड प्रेम केलं.
त्याच मुलानं पैशाच्या हव्यासापोटी या मायेला कायमचं शांतता दिली. गावात एकट्या राहणाऱ्या विधवा झालेल्या चित्रा पाटील यांचा अपराध एवढाच होता की त्यांनी विश्वास ठेवला. ज्याच्यावर जीव टाकला त्याला मुलगाच मानलं. त्याच मुलाने त्यांच्या गळ्यातले दागिनेच नव्हे तर त्या आईचा गळाच दाबला. त्यांना जीवेनाशी संपवलं. ही केवळ एक हत्या नाही, ही माणुसकीवरची शोकांतिका आहे. गावात आजही लोक म्हणतात, त्या बाई नेहमीच म्हणत होत्या, ओम माझ्या मुलासारखाच आहे. पण त्या विश्वासाचं काय? त्या मायेला गळा दाबणारा मुलगा मिळावा. पैसा गरजेचा असतो, पण माणुसकीपेक्षा कधीही तो मोठा नसतो. ही घटना आजही तुळजापूरमध्ये धसक्यात घेऊन आठवली जाते. ज्येष्ठ नागरिक आता सावध आहेत. त्यांच्या डोळ्यात सतत एक भीती असते की प्रेमानं वागायचं, पण खरंच कुणावर विश्वास ठेवावा का? ही केवळ एक क्राईम स्टोरी नाही, ही माणसाच्या लोभाच्या अंधकारात बुडालेल्या मायेची चिरफाड आहे. आई म्हणजे केवळ शरीर नव्हे, ती भावना आहे. त्याच भावनेचा खून झाला की माणूस माणूस राहत नाही. कुठल्याही माणसावर प्रेम किंवा विश्वास ठेवताना विचारपूर्वक पाऊल उचला. विश्वास आणि प्रेमाचं रूप बदलून धोक्याचं शस्त्र बनू शकतो. पैशाच्या लोभामुळे कितीही जवळची ओळख असली तरीही नियत बदलू शकते. त्यामुळे विचारपूर्वक नाती जोडा, नाती जपा. डोळे झाकून विश्वास ठेवू नका. बाकी या घटनेतून तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सतर्क राहा. धन्यवाद.